अहिल्यानगर जिल्ह्यातील Shrirampur येथे भाजप पदाधिकारी निवडीवरून अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. भाजपाच्या नूतन भाजप पदाधिकारी निवडीविरोधात श्रीरामपुरात करण्यात आलेली पोस्टरबाजी चर्चेचा विषय ठरते. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचा हात सोडत अनेकांनी भाजपात प्रवेश केला असून पदाधिकारी निवडीचा वाद पोस्टरबाजीपर्यंत जाऊन पोहोचला. Shrirampur शहरात अनेक ठिकाणी झळकलेले बॅनर नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहेत. फॉर्च्युनर आणि पैसे असेल तर सर्व नियम शिथिल करत भाजप अध्यक्ष होता येईल. दूध भेसळीचे गुन्हे आणि काँग्रेसचा डीएनए असला अध्यक्ष होता येईल. अध्यक्ष होण्यासाठी भाजप सदस्य नसला तरी चालेल, मात्र पैसे आणि फॉर्च्युनर हवी, अशा प्रकारच्या बॅनरमुळे भाजप पदाधिकारी निवडीचा वाद चव्हाट्यावर आला आहे.
ज्या निवडी झाल्या आहे ह्या पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचे जे नियम आणि जी निवडणूक प्रक्रिया होती ही सगळी धाब्यावर बसून ह्या निवडणूक ह्या निवड झाल्या आहे. या निवडणीसंदर्भात ज्या पद्धतीने निवड व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झाली नाही, त्यामुळं याच्यावर आम्ही आक्षेप घेतला आहे. आणि आमचं पार्टीला किंवा वरिष्ठांना म्हणणं तेच आहे की बुवा तुम्ही जे नियम घातले त्या नियमानुसारच निवड करावी आणि असंही कोणाला आमच्यावर लादू नये. आणि ह्याची जी तक्रार आहे आम्ही नामदार बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे केली आहे. त्यांनी पण आम्हाला एक आश्वासन दिलं आहे का आम्ही अन्याय होऊ देणार नाही, परंतु जर अशा पद्धतीनेच अन्याय होणार असेल तर एक भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ता म्हणून आम्ही भविष्यात आत्मक्लेश आंदोलन करू असंही आम्ही सांगितलं. ते पोस्टर संदर्भात सकाळीच बऱ्याच कार्यकर्त्यांना माहिती मिळाली, त्याचे फोटो पण आमच्याकडे आले. पण जे लिहिलं आहे ती एक ज्यांनी जे केलं आहे ती भावना व्यक्त केली आणि ती माझ्या पद्धतीने योग्य पद्धतीने भावना आहे. कारण आज काय आलं आहे, पैसा, गाडी, इतर गोष्टी त्याचे उल्लेख केले त्या मुद्दे ते सर्व बरोबर आहेत आणि त्या पद्धतीनेच झाली अशी एक जनमताची पण भावना आहे.
या संपूर्ण प्रकारासंदर्भात माजी भाजप तालुकाध्यक्ष दीपक पटारे यांनी खुलासा करत भाजप पदाधिकारी निवडीवरून पक्षांतर्गत कोणताही वाद नसून जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या नेतृत्वाखाली जुन्या आणि नव्या कार्यकर्त्यांचा मेळ घातला जाईल आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नसल्याची प्रतिक्रिया पटारे यांनी दिली आहे.
बरोबर, खरं म्हणजे बऱ्याच दिवसापासून भारतीय जनता पार्टी ज्यांनी टिकवली, वाढवली, तर साहजिक आहे त्यांना नवीन लोक आले म्हणून त्यांना असं वाटत आहे की आमच्यावर अन्याय, पण असं काही होणार नाही. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पूर्णपणे श्रीरामपूरमध्ये लक्ष देण्याचं ठरवलेलं आहे आणि जुन्या नव्यांचा मेळ कसा घालायचा आणि कसं कशी नव्यांना जुन्यांना कशी बरोबर घेऊन संधी द्यायची हे त्यांनी ठरवले आहे. नक्कीच कोणावर अन्याय होणार नाही आणि सगळे एकत्रित काम करतील आणि एका जीवानी भारतीय जनता पार्टी अतिशय पुढे जाईल अशी मला स्वतःला खात्री आहे, विश्वास.
पदाधिकारी निवडीनंतर Shrirampur शहरात ठिकठिकाणी लागलेले फलक चर्चेचा विषय ठरत असून चव्हाट्यावर आलेला पक्षांतर्गत वादावर काय तोडगा निघणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.